ओम नमो आदेश, जय महाकाली. मित्रांनो, आज आपण घरच्या घरी आपण देवीला नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गे माताला किंवा आपल्या भगवतीला, घरच्या देवीला, कुलदेवीला आणि आपल्या महाकाली ह्या सर्व देवींसाठी आपण लिंबाची माळ ही नक्कीच घालतो. तर लिंबाची माळ ही आपल्याला कशी बनवायची आहे, ती बनवायची पद्धत काय आहे, लिंबाची माळ कुठल्या पद्धतीने आपल्याला ती बनवायची असते, लिंब आपल्याला धाग्यामध्ये आपण ज्या जेव्हा आपण दाभणातून आतमध्ये धाग्यामध्ये लिंबू घालणार तर ते कोणत्या पद्धतीने घालायचे आहे, लिंबू आपल्याला मा माळ ओवताना आपल्याला कुठला मंत्र आपल्याला बोलायचा आहे, हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाकालीसाठी विशेष करून तुम्ही जर लिंबाची माळ बनवत असाल तर तुम्हाला एक विशेष असा मंत्र असतो, तो मंत्र बोलत बोलतच तुम्हाला महाकालीसाठी लिंबाची माळ तयार केलेली पाहिजे. तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला आज थोडक्यात दाखवते की लिंबाची माळ आपण घरच्या घरी कशी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता, मी ही लिंब छान अशी पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. सर्वात प्रथम तुम्ही जेव्हा बाजारातून लिंब घेऊन येणार तेव्हा तुम्हाला लिंबांना छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. नंतरच तुम्हाला या लिंबांची माळ बनवायला चालू करायची आहे. आता माळ आपल्याला लिंबाची माळ बनवण्यासाठी हा धागा लागणार आहे. हा धागा इझिली सगळीकडे अवेलेबल असतो. आपण जो हार बनवण्यासाठी घरामध्ये जो धागा वापरतो तोच धागा मी इथे घेतलेला आहे. याच्यामध्ये मी अशा प्रकारचं मोठं सुई किंवा दाभण इथे तुम्ही वापरू शकता, असं मी ह्या धाग्यामध्ये ओवून घेतलेलं आहे. आता प्रत्येक वेळी आपल्याला ह्या लिंबांची माळ बनवण्यासाठी लिंबांसाठी एक विशेष असा मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र बोलत बोलतच त्या मंत्राचा जाप नामस्मरण करत करत आपल्याला लिंबाची माळ तयार करायची असते. सर्वात प्रथम आपण ह्या धागाला ज्याच्यामध्ये आपण लिंब ओवणार आहोत त्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. असं हातामध्ये आपल्या थोडं थोडं हळद कुंकू घेऊन आपल्याला ह्या लिंबाच्या माळ्याच्या धागेला हळद कुंकू लावून घ्यायचे असते. तुम्ही कधीही फक्त सफेद धाग्यामध्ये असं हळद आणि कुंकू लाव न लावता तुम्ही ही कधीही लिंबाची माळ ओवायची नाही. अशा प्रकारे मी सगळ्या धाग्याला हळद कुंकूचा हात असा लावून घेते आहे. इथे मी अशा प्रकारे हळद कुंकू लावून घेतलेला आहे. आता जेवढी आपल्याला लिंबांची माळ बनवायची आहे, लिंबाची माळ ही अकरा लिंबाची असते, एकवीस लिंबांची असते किंवा मग एकावन्न, एकशे एक, तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे लिंब तुम्ही घेऊन लिंबाची माळ करू शकता. इथे मी एकावन्न लिंब घेतलेली आहेत. मी एकावन्न लिंबांची माळ महाकालीला घालणार आहे, म्हणून मी आज एकावन्न लिंबांची माळ करणार आहे. उद्या सप्तमी आहे. उद्या सप्तमीच्या दिवशी मी महाकालीला एकावन्न लिंबांची माळ घालणार आहे. तुम्ही तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही माळ लिंबाची घालू शकता. आता लिंब आपल्याला माळेमध्ये ओवताना हा जो लिंबाचा भाग असतो ह्याला धनग्र म्हणतात, ह्याला धनभाग असे म्हणतात. आणि हा जो आपण जिथून झाडाकडून झाडातून आपण लिंबू तोडतो, लिंबू काढतो त्याला ऋण भाग असे म्हणतात. म्हणजे आपली बॅटरी जी असते ना, आपण रिमोटमध्ये वगैरे वापरतो, त्या बॅटरीमध्ये कसं मायनस आणि प्लस असतं, तसंच ह्याचा हा प्लस मायनस पॉईंट आहे आणि हा ह्याचा अग्रभाग म्हणजे हा अग्रभाग आहे तो प्लस पॉईंट आहे. आणि जिथे आपण लिंबू तोडतो, झाडातून काढतो, तो ह्याचा ऋण म्हणजे मायनस पॉईंट आहे. तर आपल्याला माळ ओवण्याच्या आधी अगोदर दोन लिंब घ्यायची आहेत आणि ह्या दोन लिंबांमधून जे ह्यांचे ह्याचा हा लिंबाचा आणि ह्या लिंबाचा जिथे मायनस पॉईंट आहे, जिथे ऋण पॉईंट आहे, ते दोन्ही आपल्याला जोडायचे आहेत. म्हणजे ह्या प्रकारे हे मायनस मायनस पॉईंट असे जॉईन झाले पाहिजे. तुम्ही ह्या मायनस पॉईंटला हा अग्रभाग लिंबाचा असा लावू शकत नाही, अशी माळ लिंबाची देवीला चालत नाही. असे घातल्याने तुम्हाला दोष लागतो. म्हणून तुम्हाला हा जो आपण झाडाकडून जो लिंबू काढतो, देठाचा देठ जिथून आपण काढतो तोच भाग आपल्याला जॉईन करायचा असतो, मायनस पॉईंट. आणि हे जे वरचे भाग असतात ह्यांना धन पॉईंट, प्लस पॉईंट असे म्हणतात. तर तुम्ही एकतर हे प्लस पॉईंट दोन्ही जॉईन करा किंवा मग हे जे ऋण पॉईंट आहेत मायनसवाले पॉईंट हे तुम्ही दोन्ही जॉईन करा. अशा प्रकारे तुम्हाला हे बोलून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक लिंबू आपण माळेमध्ये ओवताना आपल्याला हळद कुंकाचं बोट ह्या लिंबूला लावून घ्यायचंच आहे. ह्याच्याशिवाय तुम्ही लिंबाची माळ घ्याय चा बनवायला सुरू करू नका. तर आता मी हा माझा मायनस पॉईंट आहे, ऋण पॉईंट, ह्याच्यामध्ये मी हे घालणार आहे. आणि एक जो मंत्र आहे, काली माताचा मंत्र आहे, ओम क्रीम कालिकाय नमः, ओम क्रीम कालिकाय नमः, ह्या मंत्राचा जाप करत मी हे माळ आज ओवणार आहे. तर प्रत्येक वेळी आपल्याला हे घालताना ओम क्रीम कालिकाय नमः, ओम क्रीम कालिकाय नमः अशा प्रकारे सर्व लिंब आपल्याला माळेची ओवेपर्यंत आपल्याला हा मा नम जो मंत्र आहे तो आपल्याला जपायचा आहे. आणि प्रत्येक जेव्हा आपण कुठला प्रत्येक लिंबू घेण्याच्या आधी आपल्याला ह्याला हळद कुंकूचं बोट आपल्याला लावून घ्यायचे आहे. आता मी हा लिंबू ओवला आहे, ह्याच्यामध्ये आपला ह्याच्यावरती धन हा जो अग्रभाग आहे तो वरती आलेला आहे, हे आपल्याला बघणे गरजेचे आहे. आता ह्याच्या पुढे आपल्याला मग ह्या लिंबाचा धनभाग प्लस पॉईंट तो इथे जॉईन करायचा आहे. तर ते तुम्ही बघूनच नक हे बघूनच तुम्ही तो लिंबू ह्याच्यामध्ये सुईमध्ये घालायचा आहे. ओम क्रीम कालिकाय नमः, ओम क्रीम कालिकाय नमः, ओम क्रीम कालिकाय नमः, ओम क्रीम कालिकाय नमः.
ह्या जपाचा तुम्हाला नामस्मरण तुम्हाला सतत चालूच ठेवायचा असते. हे आता बघा, हे आपले मायनस पॉईंट आणि हा इकडे मायनस पॉईंट आला आणि इथे आपले धन पॉईंट जॉईन झालेले आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण लिंबाची माळ तयार करून घ्यायची आहे. मी इथे सर्व लिंब मी माळ घालून तयार करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ही लिंबांची माळ तयार केलेली आहे. लिंबाची माळ तयार करताना फक्त एक तुम्ही आठवणीत ठेवा, हा अग्रभाग आणि हा ऋण भाग तुम्हाला जॉईन करायचा कसा आहे तो मी तुम्हाला सांगितला आहे पूर्ण व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहून तुम्ही लिंबाची माळ तयार करा आणि तो मंत्र जो सांगितलेला आहे तो मंत्र मनामध्ये नामस्मरण करत करत लिंबाची माळ तयार करा. तर अशा प्रकारे तुम्हाला लिंबाची माळ ही तयार करायची आहे. लिंबाची माळ फक्त महाकालीलाच नव्हे तर दुर्गा रूप नऊ रुपयेच्या कुठल्याही भगवतीला, भवानीला, अंबाबाईला तुम्ही लिंबाची माळ नवरात्रीमध्ये अर्पण करू शकता. नि फक्त नवरात्रीच नव्हे तर एरवी तुम्ही मंगळवार, शुक्रवार, शनिवार असे वार दे बघून देखील तुम्ही लिंबाची माळ देवीला अर्पण करू शकता. आणि लिंबाची माळ देवीला घालण्यापूर्वी तुम्ही तुमच्या मनातली इच्छा जी काही आहे ते सर्व तुमच्या भगवतीला, महाकालीला सांगा आणि नंतर तुम्ही ही माळ तिच्या गळ्यामध्ये घाला. नक्कीच महाकाली आई अंबाबाई तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. लिंब हा सर्व देवींमध्ये, देवी देवतांमध्ये लिंबू हा एक असा पदार्थ आहे जो सर्व देवी देवतांना अगदीच प्रिय असे असते. लिंब हा प्रत्येक पूजेमध्ये सगळ्या काही काही आपण जे काही पूजा वगैरे करतो त्याच्यामध्ये लिंबांना फार अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. शास पारंपरिक शास्त्रानुसार आपल्याला सांगण्यात आलेले आहे, लिंबू हे म्हणजे देवीसाठी अतिशय प्रिय असे असते. तुम्ही देवीला काही नाही दिलं नैवेद्याला तर तरी देखील चालेल, पण तुम्ही लिंब तिला दिलं तर ती खूप प्रसन्न होते. देवीला लिंबू हा अतिशय आवडतो. म्हणून या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला शक्य होईल कुठल्याही दिवशी कुठल्याही तिथीला तुम्ही ही एक लिंबाची माळ अशा प्रकारे तयार करा आणि आई भगवतीला तिला अर्पण करा. तिच्या गळ्यामध्ये तुम्ही ही लिंबाची माळ घाला. आशा करते मी जो व्हिडिओ तुम्हाला आज शेअर केलेला आहे, माझी माहिती तुम्हाला शेअर केली आहे ती तुम्हाला नक्कीच आवडेल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाला घरातच आपल्या हाताने आपल्या भगवतीसाठी लिंबाची माळ तयार करायची असेल ते हे नक्कीच हा व्हिडिओ बघून करतील आणि त्या देवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेतील. जय श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. जय महाकाली.